हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, 1 सप्टेंबर 2025 ची सर्वात मोठी न्यूज. नवीन नियमानुसार आता पडताळणीला वेग आलेला आहे आणि 100% इथून येणाऱ्या ऑलमोस्ट 10 ते 15 दिवसांमध्ये महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यांमध्ये पडताळणी होणार आहे. तत्पूर्वी महाराष्ट्रातील तमाम बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्ता म्हणजे 14व्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत आहे. त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव, आपला जिल्हा या ठिकाणी सांगावं. सोबतच ज्या बहिणींना जून आणि जुलै महिन्यामध्ये हप्ता मिळाला नाही त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगावं, कारण पडताळणीला वेग आलेला आहे. ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये पडताळणी झाली आहे, ज्या ज्या ठिकाणी पडताळणी झाली आहे त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये मला सांगा, कारण की आपल्याला हे लक्षात येईल की महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यांमध्ये पडताळणी सुरू झालेली आहे. बघा, माझ्याकडे काही जिल्ह्यांची जी पडताळणी सुरू झालेली आहे त्याबद्दलची इन्फॉर्मेशन आलेली आहे. नुकतीच काही जिल्ह्यांमध्ये पडताळणी सुरू झालेली आहे आणि त्यापैकी काही जिल्हे जर बघितले, जळगाव, धुळे, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई उपनगर, अमरावती, कोल्हापूर, सोबतच यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी आपल्याला इन्फॉर्मेशन मिळालेली आहे की या जिल्ह्यांच्या काही क्षेत्रांमध्ये पडताळणीला वेग आलेला आहे. सोबतच सरकारने याला पॅरलल नवीन यंत्रणा सुद्धा सुरू केलेली आहे. या नवीन यंत्रणेमध्ये अंगणवाडी सेविका बरोबरच पंचायत समिती सुद्धा तुम्हाला कॉल करणार आहे. पंचायत समितीमधून सुद्धा तुमची पडताळणी होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. सोबतच या अंगणवाडी सेविका किंवा पंचायत समितीमधून जर तुम्हाला कॉल आला तर तुम्ही कॉल घ्या, त्यांना सविस्तर माहिती द्या, पण तुमची कोणतीही बँक डिटेल्स, बरोबर, त्याचबरोबर कोणताही OTP त्यांना शेअर करू नका, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये असलेले पैसे हे जाणार नाही. सोबतच तुम्हाला त्यांनी काही म्हटलं बँक डिटेल्स किंवा OTP द्या, तर तुम्ही म्हणा की मी त्या ठिकाणी येतो आणि त्या ठिकाणी तुम्हाला देतो. मग ही जी पडताळणी आहे ही कशा पद्धतीने होणार आहे हे सुद्धा तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, जेणेकरून मी तुम्हाला लक्षात आणून देतो या ज्या याद्या आहे या कुठे बघायच्या, कशा बघायच्या, तुमच्या सगळं लक्षात येईल. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लाभार्थ्यांची यादी म्हणजे जे ऑगस्ट महिन्यामध्ये लाभार्थी ठरणार आहे त्यांची यादी नुकतीच जाहीर झालेली आहे. तुम्ही सर्वांनी ही यादी कुठे चेक करायचं? ज्या बहिणी ऑगस्ट महिन्यासाठी अपात्र आहेत त्यांचं तर यादीमध्ये नाव नसेल, पण ज्या बहिणी ऑगस्ट महिन्यासाठी पात्र होत्या म्हणजे कोण, त्यांना जुलै महिन्याचा हप्ता मिळालेला होता, अशा बहिणींनी या यादीमध्ये त्यांचं नाव चेक करणं गरजेचं आहे. सोबतच ज्या बहिणी जून आणि जुलै महिन्यामध्ये अपात्र होत्या, बरोबर, पण त्यांची पडताळणी झालेली आहे, झालेली आहे तर त्यांनी सुद्धा आपलं नाव या लिस्टमध्ये चेक करणं गरजेचं आहे. सोबतच ज्या बहिणी पात्र असून सुद्धा ज्यांना जून आणि जुलैचा हप्ता मिळालेला नाही त्या बहिणींनी सुद्धा या ठिकाणी पडताळणी करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला माहिती पडेल तुम्हाला ऑगस्टचा हप्ता मिळणार की नाही. मग ही यादी कुठे माहिती पडणार, तर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत ही यादी कुठे माहिती पडेल, कशा पद्धतीने माहिती पडेल याची संपूर्ण माहिती मी देणार आहे. जर तुम्ही या व्हिडिओमध्ये पहिल्यांदा आला असाल तर तुम्ही नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुढे जाऊया. लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन नियम बदललेले आहेत. तुमचा अर्ज रद्द होणार का ते ताबडतोब तपासा. लाडकी बहीण अपडेट्स म्हणजे तुम्ही बघा लाडक्या बहिणींनो, सरकारने निवडणुकीपूर्वी अनेक काहीच ठेवलेलं नव्हतं, कोणत्याच तरतुदी मेन्शन केल्या नव्हत्या, कोणत्या शिफारसी नव्हत्या, पण निवडणूक संपल्या आणि एक वर्षानंतर त्यांनी अपात्र आणि पात्र बहिणींसोबत काय खेळलं, खेळ खेळला. याच्यामध्ये काही सरकारतर्फे किंवा माध्यमांतर्फे बहिण्यांना लाडक्या बहिणी म्हणायच्या ऐवजी बोगस बहिणी शब्द वापरला. तर मला सरकारला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही कोणत्याही पद्धतीच्या आमच्या लाडक्या बहिणींविरुद्ध शब्द वापरू नका. लाडक्या बहिणींची रिस्पेक्ट करा, त्या होत्या म्हणून तुम्ही निवडणुकीमध्ये जिंकल्या. आज आमच्या लाडक्या बहिणींच्या मनामध्ये तुमच्या विरुद्ध इतका असंतोष निर्माण झालेला आहे की आमच्या लाडक्या बहिणी या थराला पोहोचल्या की ही योजना सुद्धा बंद करा. पण ही योजना बंद न करता सरकारने माझ्या लाडक्या बहिणींना लवकरात लवकर सप्टेंबर आणि ऑगस्टचा जो हप्ता आहे त्यांच्या खात्याला जमा करावा, हीच माझी सरकारकडे मागणी आहे. सोबतच तुम्ही सप्टेंबरचा महिना आम्हाला लेट द्या, मान्य आहे, पण तुम्ही ऑगस्टचा हप्ता लवकरात लवकर तुम्ही या ठिकाणी द्यावा अशी माझी इच्छा आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र पाहिजे की फक्त आणि फक्त ऑगस्टचाच हप्ता तुम्हाला या ठिकाणी पाहिजे. लाडकी बहीण योजनेचे लाभ घेणाऱ्या महिलांसाठी एक महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. महाराष्ट्र सरकारने या योजनेत नवीन बदल केले असून अर्जाची पुन्हा पडताळणी सुरू झालेली आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या जून आणि जुलै महिन्यामध्ये त्यांची पात्रता आता सुरू झालेली आहे, म्हणजे पडताळणी सुरू झालेली आहे. सोबतच ज्या बहिणी ऑगस्ट महिन्यामध्ये अपात्र ठरतील त्यांचीही पडताळणी होणार आहे आणि ज्या बहिणी ऑगस्ट महिन्यामध्ये पात्र असेल त्यांची सुद्धा पडताळणी होणार आहे. तर मग तुम्ही याच्या संदर्भात काय काय तुमच्या जवळ डॉक्युमेंट्स आहेत व्यवस्थित ठेवावे, जेणेकरून तुम्ही अपात्र होणार नाही, ते सुद्धा सरकारने सुरू सांगितलेले आहे. सरकारने ठरवलेल्या नव्या अटीनुसार नारी शक्ती दूत ॲप मार्फत अर्ज करणाऱ्या महिलांचे वय 1 जुलै 2024 रोजी किमान 21 वर्ष पूर्ण असणे गरजेचे आहे. तर वेब पोर्टलवर अर्ज करणाऱ्या महिलांसाठी 30 सप्टेंबर 2024 पर्यंत 21 वर्ष पूर्ण करणे बंधनकारक आहे. याशिवाय 1 ऑगस्ट 2025 रोजी वयाचे 65 वर्ष जास्त असेल त्यांना या योजनेतून काढून टाकण्यात येणार आहे, कारण की या 65 वर्षानंतरच्या महिलांसाठी एक नवीन स्कीम आणलेली आहे ज्याला आपण वृद्ध स्कीम योजना असं म्हणतो आणि त्या स्कीम अंतर्गत 65 वर्षानंतर त्यांना 7,000 रुपये देणार आहेत असं सरकारने सांगितलेलं आहे.
सोबतच इथे मला सांगायचं आहे की मग तुमचं ऑगस्टच्या यादीमध्ये नाव आहे की नाही कसं चेक करायचं, यासाठी तुम्ही काय करा, जर तुम्ही नारी शक्तीवरून ॲप भरला असेल, फॉर्म भरला असेल, नारी शक्ती या ॲपवरून जर फॉर्म भरला असेल तर तुम्ही त्या ॲपमध्ये जा. ॲपमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तिथेच डायरेक्टच तुमचं नाव पात्र आहे की अपात्र यादीमध्ये दिसेल. सोबतच ज्या महिलांनी वेब पोर्टलवरून म्हणजे ladkibahin.maharashtra.government.in या वेबसाईटवरून फॉर्म भरला असेल तिथे लिस्ट दिलेली आहे, ती लिस्ट डाउनलोड करा आणि तुमचं नाव त्या ठिकाणी चेक करा. दुसरं महत्त्वाचं डॉक्युमेंट काय लागणार आहे, जन्मतारीख आणि कागदपत्रांची पडताळणी या ठिकाणी होणार म्हणजे होणार. आणि जन्मतारीख मध्ये जर मागे पुढे झालं तुम्हाला कोणत्याही पद्धतीचा पैसा मिळणार नाही. अर्ज करताना दिलेली जन्मतारीख ही आधार कार्ड तसेच इतर कागदपत्रांवर नमूद केलेल्या तारखेप्रमाणेच असावी. जर दोन्हीमध्ये तफावत आढळली तर त्या अर्जांवर कारवाई होऊन तो रद्द होऊ शकतो. म्हणजे तुमची जे डेट ऑफ बर्थ आहे जर वेगवेगळी असेल तर तुमचा फॉर्म या ठिकाणी काय होईल, रद्द करण्यात येईल. त्यानंतर जर बघायला गेलो आपण कौटुंबिक नियम आणि राशन कार्ड, तर लाडक्या बहिणींना तुम्ही जर बघितलं असेल सरकारने एक नियम आणला होता, एक अविवाहित बरोबर आणि दुसरी विवाहित बहिणी, बरोबर. तर आता सरकारने काय केलेलं आहे तुम्हाला सांगतोय की ही अट काढलेली आहे, सरसकट प्रत्येक लाडक्या बहिणींना म्हणजे एका घरामध्ये दोन लाडक्या बहिणींना काय देणार आहे, ती विवाहित असो किंवा अविवाहित असो त्यांना काय देणार आहे, मानधन देणार आहे. तर मी सरकारकडे इथे पुन्हा एक मागणी करतो माझ्या लाडक्या बहिणींमार्फत की लाडक्या बहिणींना सरसकट म्हणजे एखाद्या कुटुंबामध्ये 4 लाडक्या बहिणी असतील, 5 असतील, 3 असतील तर त्या सर्वांनाच लाभ व्हावा ही सरकारकडे नम्र विनंती आहे. त्यानंतर जर तुम्ही बघायला गेलं हे नवीन नियम कधीपासून लागू झाले आहेत, हे नवीन नियम सप्टेंबर म्हणजे आजपासून लागू झालेले आहेत. त्याचबरोबर मला लाडक्या बहिणींना सांगायचं आहे की लाडक्या बहिणींना तुम्ही यादीमध्ये तुमचं नाव चेक करा, जे वेब पोर्टलला अवेलेबल आहे, जे तुमच्या ॲपमध्ये अवेलेबल आहे. त्याचबरोबर मला लाडक्या बहिणींना सांगायचं आहे ही जी प्रक्रिया सुरू झालेली आहे तर ही ऑगस्ट महिन्याच्या हप्त्यासाठी असणार आहे. म्हणून जून, जुलै, ऑगस्ट ज्या बहिणी अपात्र होत्या त्यांनी सुद्धा आपलं नाव चेक करा, जुलैमध्ये पात्र होत्या त्यांनी सुद्धा आपलं नाव चेक करा. ज्या बहिणी जुलै महिन्यामध्ये अपात्र होत्या आणि त्यांची पडताळणी झाली त्यांनी सुद्धा या लिस्टमध्ये नाव चेक करा. आणि जर तुमचं नाव पात्र यादीमध्ये आलं तर ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून आपल्या महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत ही इन्फॉर्मेशन पोहोचेल आणि त्याच्या माध्यमातून सरकारलाही असं वाटेल की नाही बाबा आता लाडक्या बहिणी संतापलेल्या आहे आणि लाडक्या बहिणींना लवकरात लवकर ऑगस्ट महिन्याचा हप्ता देणं गरजेचं आहे. कारण आदिती तटकरे मॅमनी म्हटलं होतं की ज्या महिन्याचा हप्ता त्याच महिन्यामध्ये देणार आहेत. आता ऑगस्ट संपला, सप्टेंबर लागला, तर लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, ऑगस्टचा हप्ता तुम्हाला 8 ते 13 तारखेच्या मध्ये मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. आणि मला असं वाटतं की सरकार 8 ते 13 मध्ये देण्यापेक्षा जो तुम्हाला भत्ता आहे तो नेक्स्ट वीक मध्ये देईल, म्हणजे थर्ड वीक मध्ये देईल. कारण जर तुम्ही बघितलं आजपासून तर 13 तारखेपर्यंत सोबतच 14 आणि 15 म्हणजे पहिले 15 दिवस त्यांना पडताळणीसाठी मिळणार आहे. आणि या 15 दिवसामध्ये महाराष्ट्रातील तमाम जिल्ह्यांची, तमाम अपात्र बहिणींची किंवा ज्या पात्र बहिणी आहे सर्वांची पडताळणी करून तुम्हाला ऑगस्टचा हप्ता त्या ठिकाणी दिला जाणार आहे. फक्त माझी सरकारला एवढीच नम्र विनंती आहे, ज्या बहिणींना तुम्ही जून पासून अपात्र ठरवलं होतं त्या सर्वांना जून, जुलै, ऑगस्टचा हप्ता तुम्ही द्यावा, म्हणजे 4,500 रुपये द्यावा. ज्या बहिणींना तुम्ही जुलै महिन्यामध्ये अपात्र ठरवलं त्यांना 3,000 रुपये जुलै आणि ऑगस्टचा, आणि ज्या बहिणींना ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्ही पात्र ठरवलाय त्यांना ऑगस्ट महिन्याचा हप्ता द्यावा. इतकीच माझी सरकारकडे नम्र विनंती आहे. सरकारला तुम्हाला जर वाटलं की माझ्या लाडक्या बहिणींना सप्टेंबर आणि ऑगस्टचा एकत्र द्यावा, तेही तुम्ही देऊ शकता, पण ते सगळं लवकरात लवकर करा. सणासुदीचे दिवस आहे, बरोबर, आज महालक्ष्म्यांचं जेवण आहे, त्यामुळे निमित्तानं आमच्या लाडक्या बहिणींना खरंच पैशाची गरज आहे. चला मग माझ्या लाडक्या बहिणींपासून किंवा माझ्या लाडक्या बहिणींमार्फत मी तुमच्याकडे मागणी करतो, तुम्ही लवकरात लवकर लाडक्या बहिणींना तुम्ही खुश करा, त्यांना लवकरात लवकर मानधन द्या. सोबतच लाडक्या बहिणींना तुम्हा सर्वांना या महालक्ष्मीजीच्या जेवणाच्या हार्दिक शुभेच्छा. आता इथे थांबतो आणि नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महालक्ष्मी माता.